जामखेड शहराच्या सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवणारे जामखेड नगर परिषदेचे नगरसेवक अमित चिंतामणी यांच्या वतीने व कर्जत जामखेड मतदारसंघातील भूमिपुत्र माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे व ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या हस्ते तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत काल दिनांक अठरा सप्टेंबर रोजी शहरातील विविध भागातील गणेश मंडळांचे ट्रॉफी, फेटा, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य असे सन्मान करण्यात आले. जामखेड शहरातील शनी चौकातील चिंतामणी सुवर्ण दालनासमोर उभारलेल्या मंचकावर बाजारपेठेतून जाणाऱ्या शहरातील विविध गणेश मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकारी यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी माजी मंत्री आमदार प्राध्यापक राम शिंदे व ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कारले, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, शिवसेना ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष संजय काशीद, कार्यक्रमाचे आयोजक अमित चिंतामणी, मातोश्री उद्योग समूहाचे संचालक नगरसेवक मोहन पवार, भाजपा शहराध्यक्ष पवन राळेभात, मोहन मामा गडदे आदी मान्यवर, भाजपासह विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संघर्ष तरुण मंडळ, रामचंद्र गणेश मंडळ, साईबाबा हॉस्पिटल गणेश मंडळ, हनुमान तरुण मंडळ, शिवशांती ग्रुप, राजे शिवाजी युवा मंच, पृथ्वीराजे ग्रुप, वस्ताद सत्ता ग्रुप, मंडईचा राजा यासह अनेक मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचे यथोचित सत्कार करण्यात आले. दरम्यान यावेळी माजी मंत्री आमदार राम शिंदे, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात व शिवसेना ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष संजय काशीदे एकाच मंचावर आल्याने राजकीय क्षेत्रात चर्चांना उधाण आले.